बेनामी मालमत्तेचा खटला राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ व त्यांच्या नातेवाईकांवर पुन्हा चालवावा, असे आदेश विशेष न्यायालयाने सरकारला दिले. हा खटला उच्च न्यायालयाने गुणवत्तेचा नाही तर तांत्रिक कारणास्तव रद्द केला होता, असे विशेष न्यायालयाने म्हटले. आता हा खटला मूळ टप्प्यावर आणण्यात आला आहे. पुढील सुनावणी सहा ऑक्टोबर रोजी विशेष खासदार आमदार न्यायालयापुढे होणार आहे. आयकर विभागाने दोन हजार एकवीसमध्ये भुजबळ, त्यांच्या कुटुंबातील सदस्य आणि त्यांच्या कंपन्या Armstrong Infrastructure Private Limited, Parvesh Construction Private Limited आणि देविशा कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड यांच्याविरुद्ध कथित बेनामी मालमत्तेत कारवाई सुरू केली आहे. दोन हजार आठ नऊ, दोन हजार दहा अकरा या आर्थिक वर्षात आरोपी बेनामी व्यवहारांमध्ये सहभागी असून ते प्रत्यक्ष लाभार्थी आहेत, असा दावा तपास यंत्रणेने केला आहे. नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये विशेष न्यायालयाने आरोपींना समन्स जारी केले होते. मात्र छगन भुजबळ यांचा मुलगा पंकज आणि पुतणे समीर भुजबळ यांनी या कार्यवाहीला उच्च न्यायालयात आव्हान दिले. डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये उच्च न्यायालयाने भुजबळ कुटुंबीयांविरोधात गेलेल्या केलेल्या तक्रारी फेटाळल्या. भुजबळ कुटुंबीयांशी संबंधित असलेल्या तीन कंपन्यांकडे बेनामी मालमत्ता असल्याचा आरोप न्यायालयाने फेटाळला. त्यात मुंबई व नाशिकच्या मालमत्तेचा संबंध आहे.